पोलीस आयुक्त आपल्या दारी तसेच नागरिकांसोबत संवाद उपक्रम सिडकोतील पवननगर पोलीस चौकी या ठिकाणी पार पडला. या उपक्रमाला परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, सामाजिक कार्यकर्ते यांनी या उपक्रमाला मोठ्या संख्येनं हजेरी लावली. या उपक्रमादरम्यान नागरिकांनी टवाळखोर महिलांची छेडछाड, ट्रॅफिक अशा अनेक समस्या आयुक्तांसमोर जाऊन मांडल्या.
ज्येष्ठ नागरिक समन्वय सदस्य नाशिक जिल्हा आणि याचे अध्यक्ष कलेक्टर साहेब असतात आणि आमच्या महिन्याला दोन मिटिंग होत असतात. त्या मिटिंगामध्ये मी ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या कायद्याच्या गोष्टी नागरिकांना माहिती मिळत नाही म्हणून कलेक्टर साहेबांना विनंती केल्यामुळे या सिडको परिसरामध्ये एकशे आठ ज्येष्ठ नागरिक संघ आहे. आपण एकशे अठरा पुस्तक या ठिकाणी प्रिंट करून ज्येष्ठ नागरिकांना न्याय हक्कासाठी हे पुस्तक कायदे वगैरे सगळं त्या ठिकाणी निर्माण केलेले आहे आणि ज्येष्ठ नागरिक त्याचा नक्कीच फायदा घेत आहे.
म्हणजे आमच्या सर्वांचीच ही भावना आहे, पालक आम्ही सगळे, आमच्या आमची मुलं कॉलेज जातात, पण अठरा ते वीस वर्षाचा जो वयोगट आहे सर, त्याच्याबद्दल अत्यंत गांभीर्याने बघितलेलं गेलं पाहिजे. कारण आता ज्या क्लासेस वगैरे आहेत, पोलीस कर्मचारी आपले काही खूप आहे का प्रत्येक प्रत्येक क्लासवर जातील असं काही नाही. पण प्रत्येक क्लासवाल्यांनी एक सी सी टी व्ही लावायचा कॅमेरा, जेणेकरून त्याच्या त्या प्रिमायसेसमध्ये कोण लोक येतात कोण जातात ते एक माहिती ठरेल. तर हे जे प्रायव्हेट क्लासेस असतील, कॉलेज असतील, आपलं सिडको जे स्टेडियम आहे दोन्ही पण, संभाजीराजे आणि पवननगरचं, इथं बंदोबस्त वाढवला गेला पाहिजे. कारण सर सर्वसामान्य लोकांना आहे ना प्रचंड त्रास आहे. म्हणजे आपले पोलीस कंटिन्यू पेट्रोलिंग करतात, त्याच्यात तर वादच नाही. पण आता अचानक असं झालं का ह्या पाच सात वर्षात या सिडकोची जे स्थानिक लोक होते, काही घरमालक, ते निघून गेले, त्यांनी भाडेकरू लोक.
आणि त्यावर पोलीस आयुक्त यांनी अधिकाऱ्यांना सूचना देत तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले.
यांचा जो नवीन सरकारचा शंभर दिवसाचा जो उपक्रम आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे सात कलमी कार्यक्रम सर्व विभागांना दिलेला आहे, त्याच्यामध्ये प्रशासनाने नागरिकांच्या दारी जाऊन, नागरिकांच्या परिसरात जाऊन त्यांच्याशी संवाद साधावा. तर ह्या सदराखाली सी पी आपल्या दारी, पोलीस आपल्या दारी या आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याचा आज अंबड पोलीस स्टेशन अंतर्गत या चौकीला मी पोलीस आयुक्त नाशिक भेट दिलेली आहे. तर परिसाद प्रतिसाद सर्व नागरिकांनी दिलेला आहे. अनेक नागरिक या ठिकाणी भेटलेले आहेत. बऱ्याच सूचना आणि बरेच अभिप्राय आणि बऱ्याच तक्रारी सर्व नागरिकांनी केलेल्या आहेत. त्यात ट्रॅफिकपासून ते गुन्हेगारीपर्यंत आणि छेडछाडपासून ते शाळा, कॉलेजेस, क्लासेस याच्यामध्ये जे अठरा ते वीस वयोगटातील मुलं आहेत त्यांच्या संदर्भातील बऱ्याच सूचना आणि काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. तर या सर्व सूचना, तक्रारी, अभिप्राय हे आम्ही नोंद केलेले आहेत. नागरिकांचे खूप धन्यवाद आहेत आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आणि त्यांचे जे काही अभिप्राय आहेत त्याप्रमाणे आम्ही आमचे पोलिसिंगचा जो रिस्पॉन्स आहे तो ठरवून त्यांना योग्य प्रतिसाद देऊ.
लवकरात लवकर समस्या मार्गी लावणार असल्याचं पोलीस आयुक्त कर्णिक यांनी सांगितलं. आणि या कार्यक्रमाला अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.